नमस्कार सर्वांना, गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. कळत न कळत आम्हाला मार्गदर्शन करणारे सर्व गुरुवर्यांना माझा वंदन. श्री सिद्धेश्वर कन्या प्रशाला येथे कार्यरत असणारे आमचे मार्गदर्शक श्री अवधूत शिवगोंडे सर यांचे चिरंजीव शिवांश यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापूर येथील सिव्हिल हॉस्पिटल येथे गरजू रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना सकाळचा अल्पशा आहार, 200-300 शिरा आणि उपीट वाटप करून त्यांचा वाढदिवस येथे मोठ्या उत्साहात साजरे करण्यात आले. शिवांश बाळाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. असेच शिवगुंडे परिवाराकडून सतत जनसेवेचे कार्य निरंतर घडत राहो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच आमुची प्रार्थना.
धर्म, जाती, प्रांत, भाषा, द्वेष सारे संपू दे.
धर्म, जाती, प्रांत, भाषा, द्वेष सारे संपू दे.
एक निष्ठा, एक आशा, एक रंगी रंगू दे.
अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच आमुची प्रार्थना.
भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. तोवरी देई आम्हाला काजव्यांचे जागणे.
माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच मुची प्रार्थना.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे.
प्रथमतः मी आजच्या गुरुपौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि आज माझा मुलगा शिवांश ह्याचा वाढदिवस आहे. त्याचा वाढदिवस या प्रित्यर्थ आपण जो सकाळचा अल्पोपहार इथं देण्यात आला, त्या प्रसंगी सहभागी असणारे मल्लिकार्जुन सेवाभावी संस्था आणि जनसेवा हीच ईश्वर सेवा ही संस्था हातपूरची आहे. या दोन्ही संस्थेच्या संयुक्त विद्यमाने ही सेवा अखंडितपणे त्यांची चालू आहे. त्यात आम्ही फुल न फुलाची पाकळी म्हणून आमचं थोडंफार योगदान त्याच्यामध्ये राहिला. त्याबद्दल मी खरंच म्हणजे सिद्धरामेश्वरांचा आभार व्यक्त करतो आणि अशाच पद्धतीची सद्बुद्धी सगळ्यांनाच देवो असं ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझ्या मुलाला तुम्ही सगळ्यांनी जे शुभेच्छा दिलात त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.